नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. समाज प्रबोधनकार निवृत्ती महाराज देशमुख इंदुरीकर यांचे कीर्तन प्रवचनाचे आयोजन कोंढवा येथे करण्यात आले होते. यावेळी ग्रामस्थांनी याचा आनंद घेतला. कोंढवा बुद्रुक शिवसेना शिंदे गट यांच्या वतीने याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भजनी मंडळांना साहित्य वाटप केले. शारदाताई संभाजीराव गायकवाड, गौरव संभाजी गायकवाड व पदाधिकाऱ्यांनी यासाठी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुनील महाराज कामठे व आभार गणेश महाराज आवजी यांनी केले. इंदुरीकर महाराजांच्या कीर्तनात भक्तिभावाने अनेक नागरिकांनी मनोभावे कीर्तनाचे श्रवण केले.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.